गेल्या 8 दिवसापासून उघडलेल्या पावसाने पुन्हा मंगळवारी सायंकाळी जोरदार हजेरी लावून 2 तास ढगफुटी पाऊस झाल्याने सगळीकडे पाणीच पाणी झालं. त्यामुळे दैनंदिन जीवनावर मोठा परिणाम झाला. मंगळवार बेडकिहाळचा बाजार दिवस असल्याने सायंकाळी 5 वाजता विजेच्या गडगडाटाने पावसाने हजेरी लावल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. बाजारपेठेतील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचे तारांबळ उडाली. त्याचबरोबर रस्त्यावर असलेले लहान मोठे वडे तुडुंब भरून वाहू लागल्याने या मार्गावरील वाहतूक सेवा विस्कळीत झाली, तर काही तास ठप्प होती. भोज येथील बाजारपेठेतील दुकाने व घरात पावसाचं पाणी शिरल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. यामुळे मोठं नुकसानही झालं. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.